गेल्या 2017ला 53,000 मतदान होतं, परंतु यंदा 47,778 मतदान, म्हणजे जवळजवळ 9,000 तर मतदार याद्या कमी झाले. त्या म्हणजे कमी झालेल्या मतदानाबाबत आपली काय भूमिका आहे?
नाही, कमी झालं तर त्यातलं तुम्हाला म्हणलं ना आता की 150, 350 ते जवळजवळ 500 मतं तर तुम्हाला सांगितलं की इकडे तिकडे गेलेली आहेत. आता त्यातनं तर काय मैतची नावं तर काय गेलेली नाही आहेत, परंतु काही बोगस नावं वगैरे पण होती जी वगळण्यात आपण दिली होती, ती वगळली गेली का ती पण आम्ही तपासतोय. पण तुम्हाला मी काय म्हटलं की कोणाला पण इथं बसलेलं कोणाला पण किंवा तुम्ही पण कोणी पण तुम्हाला यादी तपासणंच अवघड आहे, कारण ते PDF दिलेलं आहे. त्या PDF मध्ये तुम्ही कसं शोधणार? त्याला सर्च पण नाहीये, सर्चची प्रोव्हिजनच नाही त्याच्यामध्ये, तर नाव शोधू शकणार नाही तुम्ही. त्यामुळे तुम्हाला पहिल्यापासून घेऊन खालपर्यंत सगळं बघत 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 यावं लागतंय. आणि दुसरी गोष्ट अशी की एखादा राजकीय पक्ष किंवा एखादा उमेदवार तो आपली यंत्रणा लावतो, सगळं करतो, पण त्यालाही काम करणं अवघड आहे. कारण त्यांनी निदान आता हे जे PDF दिलेलं आहे ह्याला सर्चची प्रोव्हिजन द्यायला पाहिजे होते त्यांनी, तो सर्च इंजिन द्यायला पाहिजे होता, तो पण दिलेला नाहीये. त्यामुळे सर्वच अवघड झालेलं आहे. आणि बाउंड्रीच्या हिशोबाने जे काही मतदान जसं जसं विभागले गेले पाहिजे होती प्रत्येक, आता आम्ही यादी केलेली आहे.